काल माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांनी ओबीसीच्या आरक्षणासाठी पुन्हा एकदा मिटिंग घेतली सगळ्या राजकीय पक्षांच्या नेत्यांची, आणि त्यात असं ठरवलं की ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी अध्यादेश काढला पाहिजे. तर अध्यादेश म्हणजे काय? एखादा कायदा जर पाळायचा नसेल, त्या कायद्यातून जर सुटका मिळवायची असेल किंवा तो कायदा पाळला नाही म्हणून जी काही शिक्षा मिळणार असते त्या शिक्षेतून पळवाट काढण्यासाठी अध्यादेश काढला जातो. ही एक प्रकारची भीक मागायची असते. अध्यादेश म्हणजे भीक मागणे, आणि ही भीक मागण्याची परंपरा माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तेव्हासुद्धा त्यांनी ही भीक मागण्याची परंपरा पाळली, त्यांनी अध्यादेश काढलेत. पण ते फडणवीस साहेब होते म्हणून अध्यादेश त्यांचा मंजूर झाला आणि त्यांना भीक मिळाली. पण हे ठाकरे पवार सरकार आहे, यांना अध्यादेशाची भीक मिळणार नाही आणि हा अध्यादेश मंजूर होणार नाही आणि ओबीसीच्या आरक्षणाशिवाय जिल्हा परिषदच्या या निवडणुका होतील यात कुठेही शंका नाही. बरं, ह्या अध्यादेशमध्ये काय म्हणणार आहेत की आम्ही 50%च्या आत जे काही उरलेलं सुरलेलं आरक्षण असेल ते आम्ही ओबीसींना देऊ आणि म्हणून ओबीसीचं आरक्षण कायम ठेवून या निवडणुका घ्याव्यात असा तो अध्यादेश असेल. आता 50%च्या आतली मर्यादा पाळणे ही झाली एक कसोटी. सुप्रीम कोर्टाने 3 कसोट्या सांगितलेल्या आहेत. तुम्ही 3 कसोट्यांमधून जर पार पडणार असाल तर ओबीसीचं आरक्षण टिकेल, नाही तर ओबीसीचं आरक्षण टिकणार नाही. मग अध्यादेशाच्या द्वारा 50%ची अट पूर्तता तुम्ही करण्याची इच्छा व्यक्त करतायत, बाकीच्या 2 कसोट्यांचं काय? त्याच्यासाठी तर इम्पिरिकल डेटाच लागेल आणि इम्पिरिकल डेटाशिवाय 3 कसोट्या पूर्ण होणार नाहीत आणि ओबीसीचं आरक्षण मिळणार नाही. आणि ओबीसीच्या आरक्षणाशिवाय या सगळ्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि ग्रामपंचायत आणि नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडणार आहेत आणि याच्याही पुढे पार पडणार आहेत, यात काहीच वाद नाही. मग इम्पिरिकल डेटाशिवाय जर निवडणूक आयोग ओबीसींच्या आरक्षणासह निवडणुका घेऊ शकत नाही, तर मग इम्पिरिकल डेटा गोळा करण्यासाठी राज्य मागासवर्गीय आयोगाने 450 कोटी रुपये मागितले आहेत, ते तुम्ही ताबडतोब का देत नाही? एवढ्या ओबीसींच्या तुम्ही मिटिंगा घेतायत, मागची निवडणूक घेतली, मागची बैठक घेतली ती वांजोटी गेली, आताची कालची जी बैठक आहे ती वांजोटीच जाणार. मग अशा वांजोट्या मिटिंगा ओबीसींची भलामण करण्यासाठी घेत आहेत का? ओबीसींना मूर्ख बनवण्यासाठी घेत आहेत का? बरं, हे आम्ही वारंवार सांगतो आहे की अशा प्रकारच्या बैठका म्हणजे वांजोट्या असतात, त्याच्यातून काही निष्पन्न होणार नाही.
ओबीसी नेत्यांनी या बैठकींवर बहिष्कार टाकला पाहिजे असं आम्ही वारंवार सांगतोय. पण लाचार ओबीसी नेते, मग ते भाजपमधले असो, ओबीसीमधले, काँग्रेसमधले असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधले असो, हे सगळे लाचार नेते आहेत. यांना सगळं खरं काय ते सगळं माहीत आहे, परंतु लाचारी असल्यामुळे हे उद्धव ठाकरे साहेबांनी काय सांगितलं की लगेच पळत जाणार, मिटिंगला बसणार. फडणवीस साहेबांनी काय सांगितलं की लगेच ते ऐकणार. आणि हे यांचे जे राजकीय पक्षांचे जे प्रमुख नेते आहेत ते एकतर मराठा आहेत किंवा एकतर ब्राह्मण आहेत. आणि हे सगळे ओबीसी नेते हे ब्राह्मणांची आणि मराठ्यांची लाचारी करतात आणि खरं काय ते ओबीसींना सांगत नाहीत, ओबीसींना भ्रमात ठेवतात. खरं म्हणजे आम्ही ओबीसी कार्यकर्त्यांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे की जिल्हा परिषदांच्या किंवा ग्रामपंचायतीच्या किंवा नगरपालिका महानगरपालिकांच्या निवडणुका ओबीसींच्या आरक्षणाशिवाय झाल्या तरी चालेल, परंतु सगळ्या ओबीसी नेत्यांनी एकमेव कार्यक्रमावर भर दिला पाहिजे आणि तो कार्यक्रम म्हणजे ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. आता लवकरच केंद्राची जनगणना सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये ओबीसींची जनगणना करायला काय हरकत आहे? परंतु एकही ओबीसी नेता याच्यावर बोलत नाही. वास्तविक सगळ्या ओबीसी नेत्यांनी एकत्र येऊन असा ठराव मांडला पाहिजे विधानसभेत की केंद्राने ओबीसींची जातनिहाय जनगणना या जनगणनेमध्ये घेतली पाहिजे. जर केंद्र ओबीसींची जातनिहाय जनगणना घेत नसेल तर महाराष्ट्र शासनाचा आणि प्रशासनाचा या केंद्राच्या जनगणनेवर बहिष्कार टाकला जाईल. म्हणजे केंद्र जी जनगणना आता घेणार आहे तिच्यात जर ओबीसी जनगणना जर नसेल तर महाराष्ट्र सरकारचा एकही अधिकारी कर्मचारी या जनगणनेमध्ये सहभागी होणार नाही. आमचा महाराष्ट्र शासनाचा आणि प्रशासनाचा या केंद्राच्या जनगणनेवर बहिष्कार राहणार. असा ठराव जोपर्यंत महाराष्ट्राच्या विधानसभेत मांडला जात नाही आणि तो मंजूर होऊन केंद्राला कळवला जात नाही तोपर्यंत केंद्र ओबीसी जनगणनेच्या संदर्भात एक शब्दही बोलणार नाही. आणि हे सगळे लाचार ओबीसी नेते सुद्धा ओबीसी जनगणनेवर न बोलता केवळ अध्यादेश काढणे, इम्पिरिकल डेटा वगैरे वगैरे याच्या भोवती वांझोट्या चर्चा करत राहणार आणि त्याच्यातून काही निष्पन्न होणार नाही. हे ओबीसी नेते जोपर्यंत खरे ओबीसी नेते म्हणून सिद्ध होत नाही तोपर्यंत ओबीसींचं काही भलं होणार नाही. बघा, उदाहरण देतो मी तुम्हाला. फडणवीस साहेबांनी मागच्या आठवड्यात पत्रकार परिषदेत सांगितलं की ओबीसी जनगणना करण्याची गरज नाही. लगेच भाजपमधले सगळे ओबीसी नेते, लाचार नेते लगेच फडणवीसांची री ओढायला लागले आणि आता भाजपमधल्या ओबीसी नेत्यांनी ओबीसी जनगणनेवर बोलणं बंद केलं. दुसरं उदाहरण सांगतो, ओबीसीच्या महाज्योतीचे 125 कोटी रुपये अजित पवार साहेबांनी काढून घेतलेत.
राष्ट्रवादी काँग्रेसमधले ओबीसी नेते, मग ते भुजबळ साहेब असतील किंवा काँग्रेसमधले वडेट्टीवार, हे कधीही अजित पवार साहेबांना असं बोलू शकणार नाहीत की पवार साहेब, तुम्ही आमच्या ओबीसींच्या हक्काचे महाज्योतीचे 125 कोटी रुपये का काढून घेतलेत, असा प्रश्न विचारण्याची हिंमत ना भुजबळ साहेबांमध्ये आहे ना वडेट्टीवारांमध्ये आहे. कारण हे सगळे लाचार नेते आहेत. हे ओबीसी खड्ड्यात जातो आहे, ओबीसींचे हक्काचे पैसे काढून घेतले जात आहेत, ओबीसींचं आरक्षण नष्ट होत आहे, परंतु हे लाचार ओबीसी नेते कुठलीही कृती करायला तयार नाहीत. फक्त पत्रकारांच्या समोर येणार, TV camera समोर येणार, वल्गना करणार, ओबीसी ओबीसी करणार आणि प्रत्यक्ष जेव्हा मुख्यमंत्री ओबीसींची बैठक घेतात तिथं ताटाखालचे मांजर बनून खाली मान घालून बसतात. जेव्हा मंत्रिमंडळाची बैठक असते त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजित पवार साहेब जर समोर असले तर हे सगळे ओबीसी नेते ताटाखालचे मांजर बनून अगदी खाली मान घालून बसतात, काहीही बोलायला तयार नाहीत, ओबीसीच्या वतीने एक शब्द बोलायला तयार नाहीत. तर जोपर्यंत असे वांझोटे ओबीसी नेते, लाचार ओबीसी नेते असतील तोपर्यंत ओबीसींचं काही हित होणार नाही. हे ओबीसी जनतेने एकदा ध्यानात घ्यायचं आहे. धन्यवाद. जय ओबीसी.